आज आपण उपवासाची आंबट तिखट अशी मस्त bhagar बघणार आहोत. चला मग आज आपण बनवणार आहोत उपवासाची bhagar. तर मी ही bhagar स्वच्छ धुवून घेतली, 2 ते 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. लागणार आहे आपल्याला आता हिरव्या मिरच्या 2 ते 3, कढीपत्ता आहे, उकडलेला आलू. तर तुम्ही असा कच्चासुद्धा घ्या, त्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्या, साल वगैरे काढून आणि पाण्यात ठेवा. मी इथे उकडलेलाच बटाटा घेतलेला आहे. तर इथे बघा, हे मी बारीक बारीक कापून घेते, दोनच घेतलेले आहेत. आपल्याला लागणार आहे दही, 1 चम्मच दही. तुम्हाला कितपत आंबट पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही एक घ्या. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि हे फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतलं. तुम्ही हे असं घट्ट दहीसुद्धा टाकू शकता, पण मला ते आवडत नाही. तुम्हाला तसंही टाकायचं असेल तर तुम्ही टाका. मी असं पातळ करून टाकलेलं आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं. पुन्हा एक आपण विसरलो होतो, यासाठी शेंगदाणेसुद्धा लागणार आहेत. बघू शकता मी एवढे 2 टीस्पून वगैरे शेंगदाणे घेतलेले आहेत. नंतर कढई ठेवली. तुम्ही यामध्ये तूपसुद्धा वापरू शकता. मी इथे तेल वापरलेलं आहे. तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुम्ही इथे तूपसुद्धा वापरू शकता. हाफ टीस्पून जिरं, चिरलेल्या हिरव्या मिरच्या ज्या की आपण 2 चिरून घेतलेल्या होत्या. मला तिखट तिखट आवडते, पुन्हा एक टाकून घेते. कढीपत्ता, शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे चांगले असे परतून घ्यायचे. तोपर्यंत इकडे मी आलूचे काप करून घेणार आहे. इथे मी उकडलेला आलू घेतलेला आहे, तुम्ही कच्चासुद्धा घेऊ शकता, फक्त त्याला जास्त वेळ थोडंसं चांगलं शिजवावं लागेल तेलामध्ये. इकडे शेंगदाणे चांगले परतून झाले की इथे आलू टाकायचा जो आपण कापून घेतलेला होता. नंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. पुन्हा आता बघायचं आलू शिजला की नाही आणि मग टाकून घ्यायची जी bhagar आपण धुवून घेतली.
आता आलू छान शिजून झाला की यामध्ये टाकायची आहे bhagar, जी की आपण धुवून घेतलेली होती, तर ती मी यामध्ये टाकून देणार आहे. तुम्ही कशी करता मला इथे कमेंटमध्ये सांगू शकता. मी तर अशीच करते, आंबट तिखट छान मस्त लागते. तर यामध्ये राहिलेली सुद्धा टाकून देऊया. आता गॅसची पॉवर थोडी वाढवूया. दही टाकून घ्यायचं, जे की आपण मिक्सरला बारीक केलं. मिक्सरच्या पॉटमध्ये मी पुन्हा थोडं पाणी टाकून घेतलं, कारण की हे छान अशी पातळसर जे शिजली ना तर छान वाटते.
छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी साखर चिमूटभर टाकलेली आहे. चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला खूप गिली गिली आवडत असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता आणि किंवा थोडीशी अशी मोकळी सूत आवडत असेल तर तुम्ही कमी पाणी टाकू शकता यामध्ये. मला गिली गिली आवडते, अशा प्रकारे जास्त पाणी टाकलेलं आहे आणि आंबट जास्त आवडत असेल तर अजून दही यामध्ये टाकू शकता. तर आणि झाकण ठेवून छान अशी मीडियम फ्लेमवर उकळी येऊ द्यायची, नंतर अगदी लो फ्लेम करायची. आता बघू शकता हे अगदी 1 ते 2 मिनिटानंतर अशी छान उकळी आली. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे किंवा हाय ठेवा. आता उकळी आल्यानंतर मी चांगलं अजून एकदा याला मिक्स केलं आणि आता गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्ये ठेवायची आणि याला आता चांगलं शिजू द्यायचं. तर मी इथे गॅसची फ्लेम लोच ठेवा आणि छान असं मोहागी याला शिजू द्या. हे बघा, अगदी लो फ्लेमवर मी इथे ठेवलेलं होतं आणि छान असं 3 ते 4 मिनिटानंतर बघू शकता मस्त अशी आपली पांढरी शुभ्र आणि लुसलुशीत bhagar रेडी आहे. तर मला असेच आवडते, छान मस्तपैकी छान लागते, बघू शकता तुम्ही. आहा बघा, आणि आंबट तिखट, आहा तर रेडी आहे, बघू शकता. सुगंध खूप छान येऊन राहिलेला आहे.
एकदा नक्की करून बघा, किती मस्त असा सुगंध येऊन राहिलेला आहे. मला असं कंट्रोल नाही होत आहे. तर एक नंबर झाली होती, नक्की करून बघा. तर मस्त खा, स्वस्त राहा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
बघा का कशी टेम्पटिंग दिसत आहे, मस्त यम्मी अशी. हा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट रेसिपीसोबत, नेक्स्ट ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.